श्री स्वामी समर्थ. भोगी हा दिवस फक्त वर्षातून एकदा येत असतो आणि भोगीच्या दिवशी आपल्याला जर काही आपण उपाय केले तर आपल्या मागचे जे काही भोग आहेत तर ते संपतात. तसेच केस जे आहेत तर ते या दिवशी आवर्जून धुवावेत आणि केस धुताना केसांना एक वस्तू लावायची आहे. भोगीच्या दिवशी एक पदार्थ आहे जो प्रत्येकाने खायलाच हवा. न खाई भोगी तो सदा रोगी अशी म्हणही प्रचलित आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा पदार्थ खायचा आहे, ज्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्याची प्राप्ती होत असते. अशी संपूर्ण माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण भोगी देत असतो तर भोगी देणे म्हणजे काय, या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जो आहे तर तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. उत्तरायण जे आहे तर ते सुरू होत असते आणि मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगीचा दिवस. भोगी म्हणजे काय तर या शब्दाचाच अर्थ आहे की भोगी म्हणजे उपभोग घेणारा. निसर्गाने आपल्याला जे काही दिलं आहे तर त्याचा आपल्याला पुरेपूर उपभोग घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य तेवढ्या लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती आपण उठू शकतो, स्नान करायचं आहे. आता आपल्या मागचे भोग संपावेत म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी स्नान करताना आपल्याला केस सुद्धा धुवायचे आहेत. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आता यंदा भोगी जी आहे तर ती सोमवारी आलेली आहे, त्यामुळे शक्यतो आपल्याला पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. कारण भोगी जर सोमवारी आली तर आपण काळे तीळ जे आहे तर ते खाऊ शकत नाही किंवा त्याचा वापर करू शकत नाही. एक वेळ आपण वापर केला तरी चालेल, परंतु काळे तीळ जे आहेत तर ते सोमवारी मात्र चुकूनही खाऊ नयेत असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढऱ्या तिळाचा शक्यतो वापर करायचा आहे. पांढरे तीळ जे आहेत तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आता केस धुताना केसांना आपल्याला कोणती वस्तू लावायची आहे तर केस धुताना सुद्धा आपल्याला हे जे तीळ टाकलेलं पाणी आहे तर तेच आपल्याला डोक्यावरून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला जे तिळातलं जे तेल आहे तर ते ज्या पाण्यामध्ये उतरलेलं आहे तर असं पाणी जे आहे तर याने केस धुवायचे आहेत. किंवा मग आपण काय करू शकतो तर हे तीळ जे आहे तर ते बारीक करून त्याची पेस्ट बनवून ती जरी आपण डोक्याला लावली म्हणजे केसांना लावली आणि नंतर स्नान केलं तरीसुद्धा काहीही हरकत नाही. दोन प्रकारे आपण करू शकतो, एक तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकू शकतो किंवा हे तीळ बारीक करून त्याची पावडर बनवून तेच आपण केसांना लावू शकतो आणि जसं आपण उटणं लावतो तसं आपल्या अंगाला सुद्धा ते तिळाचं जे मिश्रण आहे तर ते लावू शकतो आणि स्नान करू शकतो.
यामुळे सुद्धा आपल्या मागचे जे काही भोग आहेत तर ते संपतात. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी केस धुतल्याने आपल्या आयुष्यातील भोग जे आहेत तर ते सुद्धा निघून जात असतात. त्यामुळे आवर्जून आपल्याला या दिवशी केस जे आहेत तर ते धुवायचेच आहेत. भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवले जाते, त्यांना स्मरून पूजा केली जाते. असे म्हणतात की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळे आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवर सर्वजण भूक भागवतात आणि हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. आता या दिवशी आपल्याला एक पदार्थ जो आहे तर तो आवर्जून खायचा आहे. आता हा पदार्थ म्हणजे काय, तर तीळ लावलेली बाजरीची भाकरी आपल्याला या दिवशी बनवायची आहे. आता तीळ जे असणार आहेत तर ते आपल्याला पांढरेच तीळ घ्यायचे आहेत, कारण भोगी जी आहे तर ती सोमवारी आलेली आहे. त्यामुळे भाकरीला लावण्यासाठी पांढऱ्या तिळाचाच वापर करायचा आहे. चुकूनही काळे तीळ आपल्याला वापरायचे नाहीत. तर असे पांढरे तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खेंगट, खेंगट म्हणजे काय तर एकत्र भाज्या, तर हे आपल्याला बनवायचंच आहे. म्हणजे ही भाजी आपल्याला या दिवशी खायचीच आहे, कारण या दिवशी तिळाची भाकरी आणि मिक्स भाजी खाण्याची परंपरा आहे. आता या मिक्स भाज्या ज्या आहेत तर यामध्ये मग कोणकोणत्या भाज्या येतात, तर शेंग भाज्या म्हणजे घेवडा असेल, पावटा असेल, वाटाणा असेल. जी घेवड्याची शेंग आहे म्हणजे शेंग सोला आपण जेव्हा बनवतो तर त्यामध्ये जी शेंग वापरली जाते तर ती शेंग ही असायलाच हवी. त्यासोबत वांगी घालतात, बटाटा, गाजर जे आहे तर ते सुद्धा त्याचे काप करून घातले जातात. हिरवे जे हरभरे आहेत तर ते घालतात. त्यामध्ये तीळ किंवा तिळाचं कूट जे आहे तर ते टाकलं जातं. आता यंदा आपल्याला पांढऱ्या तिळाचंच कूट जे आहे किंवा पांढरे तीळ तर तेच भाजीमध्ये सुद्धा वापरायचे आहेत. तर अशी एकत्रित भाजी जी आहे तर ती बनवली जाते. काही भागांमध्ये यात शेवग्याच्या सुद्धा शेंगा टाकतात, मेथीची भाजी जी आहे तर ती सुद्धा टाकली जाते. म्हणजे सर्व भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्र केल्या जातात. आणि म्हणूनच म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी जर आपण ही भाजी खाल्ली नाही तर मग आपल्याला निरोगी आरोग्याची प्राप्ती होणार नाही. म्हणून न खाई भोगी तो सदा रोगी, तर अशी म्हण जी आहे तर ती पडलेली आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अशी भाकरी आणि भाजी जी आहे तर ती खायची आहे, कारण हे आपल्या शरीरासाठी फायद्याचे असते. या दिवसामध्ये थंडी जी आहे तर ती असते आणि गरमागरम पदार्थ आणि मिक्स भाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला लागणारी जी उष्णता आहे तर ती आपल्याला मिळत असते. तीळ आणि बाजरी तर यामध्ये उष्णता असते. त्याचप्रमाणे या भोगीच्या दिवसाच्या माध्यमातूनच संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला गावाकडची संस्कृती आपल्याला देत असते. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा कामाला लागतो आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा जो पदार्थ आहे तर तो खायचाच आहे. परंतु चुकूनही आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. तर ते पदार्थ कोणते, तर प्रामुख्याने आहे तो म्हणजे मांसाहार आपल्याला चुकूनही या दिवशी करायचा नाही. अंडी, मांस, मटण असेल, चिकन असेल, मासे असतील तर मांसाहार म्हणजे नॉनव्हेज आपल्याला अजिबात खायचं नाही. त्याचप्रमाणे भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही.
कारण आपण जी काही भाजी बनवत असतो किंवा भाकरी बनवत असतो याचाच आपण देवाला नैवेद्यसुद्धा दाखवत असतो आणि धार्मिक विधीमध्ये जो आपण भोग लावतो किंवा नैवेद्य दाखवतो तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये निषिद्ध मानलेला आहे. देवाच्या नैवेद्यामध्ये कधीही कांदा लसणाचा वापर करू नये. कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्नसुद्धा मानलं जातं, त्यामुळे आपल्याला भोगीच्या भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तसेच या दिवशी मुळा जो आहे तर तो सुद्धा खायचा नाही. मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा खायची नाही. काही भागांमध्ये ही भाजी बनवताना त्यामध्ये डाळींचा सुद्धा वापर केला जातो, परंतु मसूर डाळीचा वापर करायचा नाही. आणि भोगी सोमवारी आलेली आहे त्यामुळे अगोदर सांगितल्याप्रमाणे काळे तीळ खायचे नाहीत आणि उडीद डाळ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला खायची नाही. हे जे पदार्थ आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत आणि उरलेल्या भाज्या ज्या आहेत तर त्याची आपण भाजी बनवून म्हणजे ज्याला आपण खेंगट म्हणतो तर ती भाजी आणि आपल्याला तिळाची भाकरी जी आहे तर ती खायची आहे. आता भोगीचा जो दिवस आहे तर तो वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. तामिळनाडूमध्ये भोगी पोंगल, पंजाबमध्ये लोहिरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग जो आहे तर तो केला जातो. तर अशा प्रकारे हा भोगीचा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर उगवत्या सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या घराबाहेर ज्या ठिकाणावरून सूर्य दिसतो तर त्या ठिकाणी आपल्याला कणकेचा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही तर त्याऐवजी हळद घालायची आहे. कणिक घट्ट मळून त्याचा दिवा तयार करायचा आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. शक्य असल्यास तिळाचं तेल घालायचं आहे किंवा रेग्युलरचं तेल वापरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्याला सूर्यदेवांसाठी लावायचा आहे. आता बाहेर दिवा लावणे शक्य नसेल तर असा दिवा बनवून त्या दिव्याने आपल्याला सूर्यदेवांना ओवाळायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपण घरामध्ये देवघराजवळ ठेवू शकतो. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य आपल्याला द्यायचा आहे. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू किंवा लाल चंदन टाकायचं, अक्षता टाकायच्या, काळे तीळ टाकायचे किंवा पांढरे तीळ टाकले तरी चालतील आणि यानंतर एक लाल फूल टाकायचं आणि अर्धे जे आहे तर ते सूर्यदेवांना द्यायचं आहे. या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य दिलं, सूर्याची उपासना केली तर त्याचे सुद्धा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. तर अशा प्रकारे काही छोटे छोटे उपाय आहेत, म्हणजे आपल्याला सूर्यदेवांसाठी दिवा लावायचा आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकून त्याने स्नान करायचं आहे, केसांना आपल्याला तिळाची पेस्ट जी आहे तर ती लावायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला भोगी जी आहे तर ती सुद्धा द्यायची आहे. म्हणजे काय, भोगीसाठी आपण जे काही बनवलेलं असतं तर ते आपल्याला एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून जेवायला घालावं किंवा एखाद्याच्या घरी नेऊन किंवा पाच घरी आपण हे देऊ शकतो. याला भोगी देणे असे म्हणतात.